आबाला मात्र आता विहिरीत हिस्सा देत नाही. माझं मन एवढं जी नाराज झाले ना, लय नाराज झाले तुम्हाला सांगतो. कारण का माहित आहे का, मला खोटं बोलला ती, पैसे नाही तर म्हणला, मला म्हणला तुझं पैसे टप्प्याटप्प्याने देतो. आणि सोन्याला कुठलं पैसे आला सांगा बरं. हा पाहुण्यास नाही बोलवून ग- गोड बोलून तुम्हाला सांगतो, गरीब आहे गरीब आहे गरीब आहे करून चांगली घरं तेवढी ह्याला घेतली. मी त्या घरात सगळं अं, मसाल्याला सगळं कडाप ही कपाला सगळी काढली होती, किचन कटा चांगला काढला होता. जी जिथं जास्त खर्च झालाय ती घरी ह्याने घेतली ती, आणि मला काय मोकळा हॉलच दिलाय आणि ती पहिली जुनी खोली. पण तरी पण निम पैसे जाऊ दे म्हणलं, मरू तकडं, निम पैसे देतोय. निम पैसे द्यायचं लांब राहिलं, पैसे ह्याच्याजवळ असतानाही ना मला पैसे. आज मी विहिरीला दुसऱ्याकडून पैसे घेतले आणि हे एक लाख रुपयेच नुसतं टेकवले ते विहिरीला, आणि पन्नास हजार अजून देतोय, बायकोला सोनं घेतलं की त्याला पटतंय का सांगा? हा तुला तुला आता विहिरीत इसा नाही म्हणजे नाही. तू तू एक लाख रुपये मी ते घरात ह्याच्यातनं कट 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 करून घेणार, कारण माझं एवढे आता एवढं मस्त खाल्ले ना, लय बेकार मस्त खाल्लंय माझं. तुझ्याजवळ पैसे असताना तू नाही म्हणला, मी दुसऱ्याकडून पाहुण्याकडून उचलून पैसे विहिरीला घेतलं नाही मार्द सगळं, तर सगळी कामं काय स्वतः पैसे होती ती, काय इकडून तिकडून घेऊनच होती ती. मग ह्याच्याजवळ पैसे असताना ह्यानं मला अंत दिला का? हे असं काय म्हणला का, का त्या पैसे आहेत माझ्याकडं, धर तुला अजून एक लाख रुपये. सोन्याला कुठं आलं र, आणि अजून सुद्धा त्याकडे पैसे आहेत. बरं त्याला असं वाटतंय अजून पण हिर घालल, ह्याच्या ह्याच्या जीवावर डांगडिंग करायची, पण ती डांगडिंग होऊ देत नाही. एवढं माझं मस्ता खाल्लंय, तुला लय आबा चांगला समजून. पण आता नाही, आता विहीर उद्या उद्या किंवा आज संध्याकाळपर्यंत विहीर पूर्ण होईल. अजिबात नाही म्हणजे नाही. आणि बोरनं पण भिजू देत नाही. तू आता किती बी नखरा कर, तुझी शेतीच भिजू देत नाही. माझ्या माझ्या संग इरसा करायला लागलाय ना, तुला बोर सुद्धा बोर सुद्धा करू देत नाही. बोर सुद्धा तू कुठे पैसे दिले, मी बोर मारलाय सगळा, मोटर मी टाकली त्यात. तुला आता बोरनं सुद्धा भिजू देत नाही. तुझ्या अंगात लय नखरा आहे. असं तसं तुला धिंगाणा करायचा आहे ना, हो दे धिंगाणा, एक बार धिंगाणाच हो दे, बघू तुझ्यात तर किती ताकद आहे या. ती करू देत नाही तुला, तसंच करणार आहे आता. झाले आता विहीर माझी आता जवळजवळ होईल, होत जाईल. पण अं, तुला मी लय चांगला समजत होतो, पण तू चांगल्याचा विश्वासघात केला, गोड बोलून माझा विश्वासघात केला त्यांना. म्हणायचं ना, अरे लगा मी ह्याचं त्याचं पैसे गोळा करून लगा हिरी पाडतोय, बोर घेतोय, घर बांधतोय, आणि तू म्हणजे मला कर्जात करायला लागला का? तू तू शाबूत राहायला लागला. बायकोला कधी देवा पोचायचं माहित होतं का रे? आता गेली देवापाशी. आण नका, पण माझं पैसे अगोदर द्यायचं ना, बरोबर आहे ना सांगा? माझं हे ना पैसे दिले नाही तर माझं पैसे तसंच ठेवले तर, आणि हे ना घ्यायची वेळ वेळ काळ मर्यादा होती गेला. आ नुसतं मोठं बोलू, रिंग मारून ती मारू, अरे त्याला धमक लागते. तो असा आ- आत कच केला भाव कसा पाहिजे, भावाला भाव साथ देणार पाहिजे. लागा तुझ्या तोंडात का नुसता अवसार लागा, ए मी नाद करायचा नाही नुसतं म्हणायचा तू, आणि दुसरी जाणार लावायचा, असलीच तुझी कंडिशन झाली या.
मी म्हणतो तू भोळा नाही रे, लय लय ते तुला वळखलाय बरं, जाऊ द्या कुठं आपलाच हाय. चार माणसं मला सांगते ती आबा भोळा आहे जाऊ द्या, पर चार माणसांनी मी कळायला कळत असेल आता थोडंफार, आबा भोळा नाही, आबा आतल्या गाठीचा आबा आहे. त्याने गोड बोलून पाहुण्यांनी मला दानाला लावलं, त्याने मला मोकळं केलं त्याने. आणि ही आता डांगडिंग लागलाय करायला. हा अरे जरा तर तुला काय वाटाय पाहिजे लागा, एवढं लागा तुला ही करून ती करून तुझं लागा तुझं सगळं ग ऐकून घ्यायचं आहे. डाव करून पाहुणी बोलवली, घर वाटून घेतलंस, तुझी तुला चांगल्या बघून तेवढ्या घेतल्या. हा मी मला किचन राहू दे म्हणतो तर नाही, पाहुणेच सवळ स्वतः बोलणार बरं, पाहुणेच बोलणार भोळा आहे भाव भोळा. अरे भाव पाहुण्यानो भाव भोळा नाही लागा नो, आबा भोळा नाही, आबा आतल्या गाठीचा आहे. आणि तुमची बी खेळी होती, मला वाळीत टाकल्यागत करायचं, मला कमी द्यायचं, जुनी खोली माझ्या नशिबात टाकली, मला किचन नाही. हा बायको माझी रोज बोंबालते किचन करा किचन करा, तुला काय थोडं मनाला लाज वाटत नाही का रे? देवाचं भावाचं पैसे स्वतः चांगलं किचन घेतलं, खोल्या घेतल्या, बरं घेतले तर घेतले, घरात पैसे तर दे ना, मी काय तर किचन बिचन बांधीन काय करीन, असलं काय नाही. तुला का स्वतः सगळं काही करायला लागला या लय मग त्रास दिला, एवढं जे त्रास दिला ना मायंदा तिनं त्रास दिलाय मला. जाऊ द्या, मी आज आज सुधरल उद्या सुधरल म्हणलं, पर काय सुधराय मापाय दिसेना ते. पर इतकं तुम्हाला सांगतो, गोड बोलून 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 मला बरोबर त्यानं हे केलं. या झाले माझी हिरा आली आता होत, तुम्हाला सांगतो आज माफ होईल त्याचं त्याचं काय असं ते रान नांगरून द्यायचं, त्याच्यावर आपण अन्याय करायचा नाही. आपण आपल्या कोणी बी अन्याय केला तर आपण त्याच्या वाळल्या पाचोळ्यावर बोट ठेवायचं नाही, कळलं का? पूनम आली आहे, बहिणी आली आमची, बहुतेक एक बहिणी आहे त्या वीर बघाय आले असेल. चालू आहे कळलं का? आले मशीनचं मापच होत आलं या वरचं रान डासाळते आली ग.
झालं का वा?
हा
एवढ्या होते का हे?
हो एवढ्या होईल असं वाटतंय. अर्धाभर पुढे इकडे इकडे करेल, थोडंफार उडवायला लागेल, नाही तर नाही.
ती माती कुठली पडली या?
ही वरचं डासाळत असलं, पडदा पडला तसला, वरचं रान पडदिलाय कोण डासाळते कसा कस, वरण हिर मोठलाट झाले, पडदिलच रान आहे सगळं.
मालक आले आता बोलत
शिजला का नाही कांदा तुझा?
लगेच तुम्ही घातलाय शिजायला आले.
होय, डोळे फिरतात खाली बघितलं का?
लय कडाला बसता का हे डासाळ?
नाही मी लाभ इथं कधी नाही.
पाणी नाही, लय पाणी लागलं. पाणी ती पाच नाही की चौक नका पांढरा. काय आपलं साठवाय झालं बोर होतं पाणी. आपल्या हाताने पावसाळ्यात तर बरं होतं आपला बटन दाबलं म्हणजे झालं.
पावसाळ्यात होतंय बोरचं सोडायचं पाणी यात.
बोर आमच्या बंद होतं. राग कॅमेरा आहे त्यात. विहिरीतलं कसं दिसतं? कॅमेरा आहे त्यात. कुठपर्यंत जातंय बघ ते. सगळं लागलं.
मसाला करायचा चालू आहे. त्यात आज जवळजवळ पंचवीस पंचवीस दिवस होत आलं लोकांनी पैसे पाठवून. पंचवीस दिवस झाले त्यांना मसाला भेटला नाही, कारण पाऊसच लय होता. वाळलं पाहिलं का नाही सांगा. पाऊस असल्यामुळं मसालाच करता आला नाही. आज मसाला कांदा घातलाय, चालू आहे शिजवायला. बघू आज संध्याकाळी करायचा नाही उद्या सकाळ तर उद्या पॅकिंग करून परवा दिवशी इथनं ऑर्डर, जे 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 ऑर्डर पेंडिंग आहे त्या परवा दिवशी ऑर्डर सगळ्यांच्या फिक्स निघते इथून. परवा दिवशी पण आज कोणा शुक्रवार, उद्या शनिवार नाही सोमवारी निघते त्या. रविवारची ऑर्डरच पडत नाही, त्या सुट्टी असते रविवारची कुरिअरला. सोमवारी सगळ्यांची ऑर्डर पडते त्या. आणि सोमवारपासून पाच दिवसात तुम्हाला मसाला घरपोच येतोय. त्यांना म्हणलं होतं तुमचं पैसे तुम्हाला जर लयच अर्जंट असेल तर दुसऱ्याकडून मसाला घ्या, पैसे रिटर्न करतो. पण बरेच बरेच जण म्हणले आम्हाला पैसे नको, मसालाच तुमच्या बसला द्या. करा, एखाद्याला चव लागलेली असते की थांबतंय पंधरा दिवस महिनाभर थांबतंय, असं कधीच नाही. बरं पावसामुळे आपण साठवून ठेवत नाही. काय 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 करते ती साठवून ठेवते ती, आपण साठवून नाही, जेणेकरून ग्राहकाला ताजा ताजा देतोय. तर आता कोणाला ऑर्डर टाकायची असलं तरी बी टाका, काय अडचण नाही. आपला नंबर तर तुम्हाला माहिती आहे सगळ्याच नाही, त्या नंबरवर ऑर्डर टाका सगळ्यांनी. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.